मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण २ ते १० पाढे पाहणार आहोत. बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीना पाचे 15, तीन सक 18, तीना साते 21, तीना आठे 24, तीन नऊ 27, तीन दहा 30. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चारा पंचे 20, चार सक 24, चारे साते 28, चारे आठे 32, चार नऊ 36, चार दहा 40. पाच एके पाच, पाच दुने 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सक 30, पाच साते 35, पाच आठे 40, पाच नऊ 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दुने 12, सहा तीन 18, सहावी चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा सात 42, सहावी आठे 48, सहावी नऊ 54, सहावी दहा 60. सात एके सात, सात दुने 14, सात त्रिक 21, सात चौक 28, सात पाचे 35, सात सक 42, साती साती 49, साती आठी 56, सात नऊ 63, सात दहा 70. आठ एके आठ, आठ दुने 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ सक 48, आठी साती 56, आठी आठी 64, आठ नऊ 72, आठ दहा 80. नऊ एके नऊ, नऊ दुने 18, नऊ त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचे 45, 9 सक 54, 9 साते 63, 9 आठे 72, 9 नव्वा 81, 9 दहा 90. 10 एके 10, 10 दुने 20, 10 तीने 30, 10 चौक 40, 10 पाच 50, 10 सक 60, 10 साते 70, 10 आठ 80, 10 नव्वे 90, दहावी दहा 100. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओपासून नक्कीच तुम्हाला मदत होईल. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.